नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जेवणाची लज्जत वाढवणारी खमंग काकडी. जेवणाच्या ताटामध्ये ही खमंग काकडी असेल तर तुम्ही एक ते दोन घास जास्तीचेच खाल, एवढी चवीला ही खमंग काकडी मस्त लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन काकडे घेतले आहेत. काकडी घेताना कवळी घ्यायची, म्हणजे खमंग काकडी चवीला खूप छान लागते. तर आता काकडी इथे मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर पिलरने व्यवस्थित आपल्याला काकडी सोलून घ्यायची आहे. सोलून घेतल्यानंतर बाजूच्या दोन्ही काकड्या अशा पद्धतीने कापून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला काकडी किसणीवरती किसून घ्यायची आहे. तर इथे मी जाड दात्याची किसणी घेतली आहे आणि त्यावरती काकडी किसून घेते. तुमच्याकडे जर अशा पद्धतीने किसणी नसेल तर अगदी साधी किसणी घेतलात तरीसुद्धा चालेल, नाहीतर जाडसर कापून घेतला सुरीने तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने इथे मी काकडी पूर्णपणे किसून घेतली आहे. तर जाडसर काकडी किसून घेतली की चवीला सुद्धा मस्त लागते. आता एका बाउलमध्ये काकडी काढून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला ओला नारळाचा किस घालायचा आहे दोन चम्मचभर. जर तुमच्याकडे ओले खोबरे नसेल तर तुम्ही सुके खोबरे थोडेसे पाण्यामध्ये भिजवून ते नंतर किसून घेतलात तरीसुद्धा चालेल. दोन चम्मचभर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, भरपूर सारी कोथिंबीर, अर्धा चम्मचभर भाजलेला जिऱ्याची पावडर, चिमूटभर साखर, चवीनुसार मीठ घालायचे आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा. आता हे सर्व साहित्य चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. चवीला तर ही काकडी मस्त लागते. आता हे व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला एका फोडणी पात्रामध्ये एक चम्मचभर तेल गरम करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये पाव चम्मचभर जिरे आणि हिरवी मिरची घालून घ्यायची. तर हिरवी मिरची मी ही कमी तिखटवाली घालून घेतली आहे आणि ही खमंग फोडणी काकडीवरती घालून घ्यायची आणि व्यवस्थित चम्मचने परतला एकजीव करून घ्यायचे.
व्यवस्थित एकजीव करून घेतले आहे आणि आपली इथे खमंग काकडी तयार झालेली आहे. तर ही खमंग काकडी जेवणाच्या ताटात असेल तर जेवणाची लज्जतच वाढेल, एवढी छान ही खमंग काकडी लागते. तर यामध्ये आपण अजिबात दही घातलेले नाही आहे. अशीच ही काकडीची कोशिंबीर तुम्ही याला बोलू शकता. खरंच खूप अप्रतिम चवीची होते. एकदा नक्की करून तुम्ही करून पहा. कुठल्या भागातून पाहताय ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडी जरी रेसिपी माझी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.